श्रावण शनिवार व्रतकथा. आज श्रावणाच्या निमित्तानं आपण श्रावण शनिवारची कथा आणि संपत शनिवारची कथा या दोन कथा ऐकणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व असतं. श्रावण महिना शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुधवार, बृहस्पती पूजन, जरा जिवंतिका पूजन यासह श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन केले जाते. तसेच नृसिंह पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. अश्वत्थ मारुती पूजन कसे करावे, व्रतपूजनाचा विधी आणि व्रतकथा आपण जाणून घेऊया. शनिवारची मारुतीची कहाणी. ही कहाणी पद्मपुराणात आहे. एकदा भगवान विष्णूंनी धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानुसार विष्णूंनी धनंजयला दरिद्री केले. तो इतका दरिद्री झाला की त्याच्याकडे काहीही उरले नाही. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. कुणीही त्याच्याबरोबर चांगले वागत नव्हते किंवा त्याची मदतही करत नव्हते. त्याचे खूपच हाल हाल होत होते. तो कसेतरी आपले दिवस ढकलत होता. ते थंडीचे दिवस होते. खूपच थंडी पडलेली होती. त्याच्याकडे व्यवस्थित पांघरूणही नव्हते. त्यामुळे थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवीत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्यानं पिंपळाची फांदी तोडली. त्याने जशी ती फांदी तोडली तसे तिथे भगवान विष्णू प्रकट झाले. तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झाल्या आहेत, असे विष्णूंनी त्याला सांगितले. विष्णूंचे असे बोलणे ऐकून धनंजय अतिशय दुःखी झाला. त्याला फार वाईट वाटले. त्या क्षणी त्याच कुऱ्हाडीनं त्यानं स्वतःची मान तोडून घ्यायचे ठरवले. त्याने प्रायश्चित करण्याचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून विष्णू प्रसन्न झाले. त्याचे सर्व वैभव परत मिळवण्यासाठी त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थामाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक पूजा करू लागला. पुढे कुबेरानं त्याला विपुल धन धनद्रव्यानं श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षानाम, वृक्षामध्ये जो अश्वत्थ तो मीच होय असे म्हटले आहे. एखादी वस्तू किंवा व्यक्ती हरवल्यास प्रदक्षिणा घातल्यानं परत मिळते अशी श्रद्धा आहे. ज्ञानदेव महाराजांनी वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईनं मोठ्या श्रद्धेनं अशी प्रदक्षिणा घातल्या होत्या, हे सर्वज्ञात आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी महिला वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात.
दुष्टशक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळाशी घालावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशी वेगवेगळ्या पूजा देखील केल्या जातात. पूजन करावे. हनुमंतांना आवडणारा नैवेद्य द्यावा. धूप दीप अर्पण करून आरती करावी. प्रसाद ग्रहण करावा. पिंपळाच्या ठिकाणी जाऊन पूजा करणे शक्य नसल्यास हनुमंतांचे घरच्या घरी नामस्मरण करावे. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुतींना तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण करावी. पिंपळाच्या पूजेनं सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो. वेदकाळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले होते. तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय आहे. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरार्णी अश्वत्थापासून बनवली जाई. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले. आता आपण दुसरी कथा बघणार आहोत, संपत शनिवारची कथा. प्राचीन काळातील ही गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथे हरी नामक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. सर्वजण मिळून सर्व काम करत असत. पावसाळ्याच्या दिवशी ते लवकर उठायचा. आपली सर्व नित्यकर्म कामे आवरून तो सकाळी जेवायचा. लेकी सुनांना देखील शेतावर घेऊन जायचा. धाकट्या सुनेला मात्र तो घरी ठेवायचा. याप्रमाणे आपल्या नित्याप्रमाणे तो शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली, आज शनिवार आहे. माडीवरच्या घागरी मडक्यात काही दाणे आहेत, ते थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. तोवर आम्ही संध्याकाळी शेतातून येतो. सून सासरेबुवांना म्हणाली, बरं, तुम्ही सांगितलेली सर्व कामं मी करून ठेवते. तुम्ही निश्चिंतपणे शेतावर जा, काही काळजी करू नका. त्यानंतर ती माडीवर जाऊन दाणे पाहू लागली. तर माडीवरती फक्त अर्ध्या भाकरीपुरतेच दाणे निघाले. तेवढेच दाणे तिने दळले, त्याच्या लहान लहान भाकरी केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सर्व कामावरून ती सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली.
इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठरोग्याच्या रूपात आले आणि म्हणाले, अगं बाई, माझं अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. ती सून खूप दयाळू होती. तिला त्या कुष्ठरोग्याची दया आली. ती लगेचच उठली आणि घरात गेली. तिनं चार तेलाचे थेंब घेतले. त्या कुष्ठरोग्याचं रूप घेतलेल्या शनिदेवांच्या अंगाला तेल लावलं. वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ त्यांना घातली. त्यांना भाकरी खाऊ घातली. त्यांचा आत्मा तिनं तृप्त केला. तसा त्या कुष्ठरोग्याचं रूप घेतलेल्या शनिदेवांनी तिला आशीर्वाद दिला. ते तिला म्हणाले, तुला कधीच काहीच कमी पडणार नाही. असं म्हणून आपलं उष्ट वळचळणीला खोचलं आणि शनिदेव तिथून अदृश्य झाले. काही वेळानं घरी सासू सासरे, दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली. सगळे आनंदित झाले. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, हे असं सर्व कसं झालं म्हणून सर्वजण आश्चर्य करू लागले आणि आनंदाने सर्वजण पोटभर जेवले. त्यानंतर दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन तो शेतावर गेला. इकडे काय झालं, शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ठरोग्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. त्यांनी सुनेला आवाज दिला आणि म्हणाले, अगं बाई, अंग ठणकत आहे, अंगाला तेल लाव आणि आंघोळ घाल. ब्राह्मणाची जी सून घरी होती ती त्यांच्याशी बोलू लागली, आमच्याकडे तेल नाही आणि मी का तुम्हाला तेल लावून आंघोळ घालू? तेव्हा शनिदेवांनी तिला जेवणाची मागणी केली. त्यावर ती म्हणाली, बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. तेव्हा शनिदेव म्हणाले, जे असेल त्यातलं थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही असं म्हणाली. तेव्हा शनिदेवांनी तिला शाप दिला की तुझ्याजवळ जे असेल ते देखील नाहीसं होईल. आणि ते अंतर्धान पावले. त्यानंतर ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला त्यात काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे दीर जावा घरी आले. सर्व तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसेना. सासरा सुनेला ओरडायला लागला. तेव्हा सुनेनं झालेली सर्व हकीकत सांगितली. सर्व दुःखी होऊन त्या रात्री उपाशीच झोपी गेले. त्यानंतर पुन्हा तिसरा शनिवार आला.
ब्राह्मणानं यावेळेस तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. सर्वजण शेतावर गेले. इकडे मागच्यासारखेच शनिदेव कुष्ठरोग्याचं रूप घेऊन आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या सुनेसारखाच जबाब दिला. तिनं शनिदेवांची काहीही सेवा केली नाही. देवांनी तिला पूर्वीसारखाच शाप दिला आणि ते अंतर्धान पावले. काही वेळानं सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे त्यांना काहीच दिसेना. मग त्या सुनेने देखील मागच्यासारखीच हकीकत त्यांना ऐकवली. सगळ्यांना पुन्हा उपवास घडला. मनात सर्वजण दुःखी झाले आणि तसेच उपाशी झोपी गेले. त्यानंतर चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं आता पुन्हा धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण शेतावर गेले. इकडे शनिदेवांनी गलीत कुष्ठरोग्याचं रूप घेतलं. पुन्हा ब्राह्मणाच्या घरी आले. सुनेला म्हणू लागले, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव आणि आंघोळ घाल. तिनं आदरानं बरं म्हटलं. घरात जाऊन तेल आणलं. शनिदेवांच्या अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. त्यांना भाजी भाकरी खायला दिली. त्यांचा आत्मा पुन्हा तृप्त झाला. शनिदेवांनी तिला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तुझा देखील आत्मा परमेश्वर असाच तृप्त करेल. त्यांनी आपलं उष्ट वळचळणीला खोचलं आणि ते पुन्हा अंतर्धान झाले. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला तिथे भरपूर दाणे दिसले. तिनं ते दाणे घेतले, दळले आणि त्याच्या भाकरी केल्या. तिनं सर्व चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. थोड्या वेळानं सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारू लागले, मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेनं लगेच सांगितलं, सगळं तयार आहे. नहायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना फार आनंद झाला. आपल्या घरात तर काहीच नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलं म्हणून त्यांनी तिला विचारणा केली. तिनं कुष्ठरोग्याची सगळी हकीकत सांगितली. तिला दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला खूप आनंद झाला आणि इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचळणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं त्याच्या दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीवर हिरे मोती होते. त्यानं ते सुनेला दाखवले. याच पत्रावळीवर तो कुष्ठरोगी जेवला असे सुनेनं सांगितलं.
मुलीनं देवाची सेवा केली आणि देवानं मुलीला दर्शन दिलं, तिला सुख साम्राज्य दिलं. पुढे दुसऱ्या मुलांना हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा आला म्हणून सांगितलं म्हणून सांगितलं आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याचा त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपल्याला उपवास पडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवांची प्रार्थना केली आणि मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवांची पूजा करू लागले. जसे शनिदेव त्यांना प्रसन्न झाले तसेच तुम्हा आम्हालाही हो. ही साठा उत्तराची कहाणी. वाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.